नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये पी-फास केमिकल निर्मितीच्या मुद्द्यावर वातावरण चांगलंच तापलंय. पी-फास केमिकल तयार करणाऱ्या लक्ष्मी ऑरगॅनिक कंपनीला तात्काळ टाळे ठोकावे, अशी आक्रमक मागणी काँग्रेसचे माजी खासदार हुसेन दलवाई यांनी केली आहे. या मागणीसाठी गुरुवारी लोटे एमआयडीसीतील लक्ष्मी ऑरगॅनिक कंपनीवर भव्य धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात एक्सेल फाटा येथून करण्यात आली. यावेळी कंपनी विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दुपारी 12 वाजता मोर्चा कंपनीच्या मुख्य गेटवर पोहोचताच पोलिसांनी मोर्चाला अटकाव केला. यावेळी बोलताना माजी खासदार हुसेन दलवाई म्हणाले, कोकणातील जनतेच्या जीवनाशी, आरोग्याशी आणि निसर्गाशी खेळ करू नका, असा थेट इशारा त्यांनी राज्य सरकारला दिलाय. अस्लम शेख, kokanvarta news, Ratnagiri.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.